नांदणी चेकपोस्ट येथे कुत्रा आडवा आल्याने दुचाकी घसरून पडून इसम गंभीर जखमी, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. टाकळीहून नांदणीकडे आपल्या शेताकडे दुचाकीवरून जाताना नांदणी चेकपोस्टजवळ कुत्रा आडवा आल्याने दुचाकी घसरून पडल्याने साहेबलाल मकलम नदाफ, वय 65, राहणार टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर हे गंभीर जखमी झाले. ही घटना दिनांक 19 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात त्यांच्या डोक्याला आणि हाताला गंभीर जखम झाली. त्यांना मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करून रेफरने सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास मुलगा सय्यद नदाफ याने सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.